तुमचं नाव पुरंदरच्या यादीमध्ये माळशिरसलाच राहील, तुमची हे बरोबर आहे. आणि मग त्याच्यानंतर सुनावणी पूर्ण.
आणि ज्यांनी माझ्या
अशा आपण फक्त तेवढीच विनंती आहे साहेब की सगळ्यांना तेवढी आपण सगळ्यांना सूचना करा.
नाही,
आता हा डेस्कचं हे आहे, हे त्यांचं आधार
ज्या माणसाने माझ्या नाव लिहिलंय तो काय
खाली
कार्ड आणि हे आहे साहेब.
माझा दुश्मन आहे का?
खाली खाली फक्त शोधून देत आहे.
दुश्मन आहे का शरारती?
आम्ही या ठिकाणी करतोय सर. नाव कायम ठेवावे, सही घेऊन हे नाव आता कायम राहणार आहे सर. याच्यात गोंधळ नाही होणार नाही.
साहेब आता एक मिनिट ऐका, फेसबुकवरती पोस्ट आली आहे, आपल्या काही मंडळींनी त्या ठिकाणी दवंडी पिटवली आहे, काहींनी नोटिसा दिल्यात की आज हिअरिंग होणार नाही. प्रत्यक्षामध्ये इथं एक ते चारशे दहा पर्यंत सगळ्या बूथचं हिअरिंग चालू आहे, बरोबर आहे. आज एवढं झालं की काही व्यक्ती आता हिअरिंग पर्यंत पोहोचू शकले नाही, कारण एस टी बंद आहेत, अतिक्रमणाची कारवाई चालू आहे, काही ठिकाणी लोकांना यायला रिस्ट्रिक्ट केलं जाते. माझी एकच विनंती आहे, ह्या ज्या सुनावण्या आहेत ह्या सुनावण्या आपण आज ज्या जे लोक आलेले सगळ्यांच्या सुनावण्या घ्याव्या, त्या सुनावणीचे त्यांच्या कागदावरती स्पष्टपणे द्यावं. सुनावणी पूर्ण नको सर, आमचं मतदान इथे राहणार आहे का नाही हे स्पष्टपणे लिहायला द्यावं.
हो, ते राहणार आहे साहेब. ज्यांच्याकडे सुनावणी पूर्ण लिहिले आहे त्यांच्याकडूनच आम्ही लिहून घेतलेलं आहे. या ठिकाणी त्यांना कुठल्या याच्यात समजा दोन ठिकाणी जर नाव असेल तर लिहून.
नाही सर, आपल्याकडे लिहून घेतलंय, परंतु ह्याच्यामध्ये कुठेही लिहिलेलं नाही, म्हणजे आमच्याकडे प्रूफ राहत नाही. आज जर एक या ठिकाणी मी मगाशी पण दाखवलंय, माझ्याकडे असं प्रूफ आहे की या ठिकाणी मंजुषा अमोल गोळे ग्रामपंचायतीचे सदस्य, तिथला त्या ग्रामपंचायतीच्या पाच वर्ष सदस्य नाव डिलीट झालंय, आज त्या वंचित आहेत मतदानापासून माहूरच्या.
नाही ना आमच्याकडे काय. हो.
ही परिस्थिती आहे ना सर, आज बत्तीस हजार लोकांची होणार आहे. आणि मी आमदार असून माझी स्वतः एक सर ऐका ना, माझं प्रामाणिकपणे म्हणजे मी वेगळं काहीच मागत नाही, मी फक्त म्हणतोय की ह्या ठिकाणी ह्या तीन गोष्टी याव्यात.
नाही सर, हे येस सर,
आम्हालाही माहिती आहे की जसं निवडणूक आयोगाने तुम्हाला सांगितलंय तुम्ही इम्प्लिमेंट करताय, आमचं प्रशासनाशी कुठलंही भांडण नाही, आमचं भांडण मुख्य निवडणूक आयुक्त आणि ज्यांनी आमच्यावर ऑब्जेक्शन घेतलंय त्यांच्याशी आहे. आम्हाला त्यामुळे ना प्रशासनाने आपण सगळेजण सहकार्य करावं. आम्ही आमच्या आता तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही व्यवस्था केली ना, आम्ही पाण्याची व्यवस्था केली आहे, वडापावची व्यवस्था केली आहे, आम्ही सगळी व्यवस्था आमची खायची केली, पण आमचं जे भांडण ज्यांच्याशी आहे आम्ही त्यांच्याशी भांडू. आज फक्त एकच विनंती आहे आपल्या पुरंदरच्या हवेलीच्या प्रशासनाला की आम्हाला कॉपरेट करून सर, आमची सुनावणी आपण घेतात तर ती सुनावणी घेत असताना कायदेशीर जी आमची मागणी आहे, ह्या तीनच गोष्टींची मागणी आहे. आमच्यावर घेतलेल्या ऑब्जेक्शनचं नाव लिहावं, ते सगळ्यांना माहिती आहे, रीतसर पत्र पण आहे, आमच्यापर्यंत पण पोहोचलंय, आपणही त्या ठिकाणी दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, माझं नाव या मतदारसंघात राहणार आहे का नाही याचा निर्णय, बरोबर.
राहणार आहे. हो,
तिसरी गोष्ट सर की याच्यामध्ये पलूस कडेगावशी माझा काही संबंध आहे का नाहीये, जर नाहीये तर काही लोकांना असं झालेलं आहे, काही व्यक्तींची नावं कुठंच नाहीयेत, दुबारमध्ये पण नाही, जसं माझं पलूस कडेगावला पण नाही, या तालुक्यात पण दुबार नाव नाही, मला सुनावणीसाठी बोलवलेलं आहे. मग त्या ठिकाणी सुनावणी चुकीची म्हणजे नोटीस चुकीची आली हे त्याच्या त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. तर त्या तीन गोष्टी तेवढ्या सगळ्यांना पण आपण विनंती आहे सगळ्यांना सांगावं, त्यांना पाठवू मग त्या डेस्कवरती मी.
येस सर, सांग. नाही, ते डेस्कवर.
फक्त शोधून देत आहेत. आपले जे वरती अधिकारी बसलेले आहेत ना सुनावणीसाठी, ते लिहून देत आहेत तिथं.
बर, आता अनेक नोटीस आहेत ना साहेब पोचलेल्या नाहीयेत. आज आंबेगावमधनं मला फोन आला, साडेतीनशे नोटिसा त्या ठिकाणी गेलेल्या नाहीयेत आणि सगळ्या स्थानिक नागरिकांना आहेत.
हे नाव आपल्या
ते रिव्हेरीफाय करू सर आम्ही परत रिव्हेरीफाय करू.
हरपळे कामठे यांना सर त्यांना नोटीस, आता ह्या नोटीस आहेत ना सर पोचल्याच नाही.
ते बी एल ओ मार्फत परत रिव्हेरीफाय करू, त्यांना परत येण्याची आवश्यकता नाही आहे.
दुसरं एक मिनिट, एक मिनिट सर, दुसरं
आणि हे खोडून माझं इथंच नाव राहिलं पाहिजे माझ्या गावाला.
इथंच राहील, इथंच राहील.
आणि हिला लिहिलेलं आहे त्याला काय करायचं?
ते त्या मतदारसंघातले मतदार नोंदणी अधिकारी निर्णय घेतील त्याच्यावर. आम्ही रिपोर्ट करणार की हे हे तुम्ही कशाला जाता?
आता तिथं कुठं जाणार?
आम्ही रिपोर्ट करणार आहे की हे आमच्याकडे आढळून आलेलं आहे, त्यांचं नाव आमच्या मतदारसंघात कायम आहे.
हा, मला माहित नाही, नाव ऐकलं नाही.
सर, पण बाकीच्या कुठल्याच मतदारसंघात असलं कुठलं हिअरिंग घेत नाही, मग ह्याच मतदार पुरंदर मतदारसंघातच असं का?
म्हणजे ही खोडणार नाही का तुम्ही?
नाही तो विषय आहे. दुसरं एक मिनिट ऐका सर, या ठिकाणी गुलाबराव गजानन थोपटे यांनी या सगळ्या व्यक्तींचं आहे ना नोटीस दिली होती आपल्याकडे पुरंदरला इलेक्शन ऑफिसरकडे, यांना कुठली नोटीस काढली नाही आणि सव्वीस तारखेच्या पत्राची दखल घेतली, सर्वसामान्य नागरिकाची घेतली नाही.
ते जे
ह्याचं एक उत्तर आहे साहेब आपल्या स्थानिक प्रशासनाला द्यावं लागणार आहे. अनेक दुबार नावांचे ऑब्जेक्शन होते, त्याच्याबद्दल काय निर्णय घेतला, तर हा विषय आम्ही निश्चितपणे बोलूच आपल्याशी. पण आज जी सुनावणीचा आहे सर याच्या बाबतीत
पुरावे पुरावे सहित दिलतं हे सगळं, तरी कमी झाली नाही.
ओके
ती नाव तुम्ही सर खोडून द्या.
आता ह्या लोकांना परत नोटीस आहेत का?
हो मावशी,
ह्याचं मग ते लिहून देतील आता तिथं सर
नाही.
येस, ते नाही लिहून देत आहे.
कुठल्या डेस्कवरती,
आम्ही इथं वरती जे बसलेले आहेत ना दहा पेपर
मग आता हे कुठल्या कुठल्या डेस्कवर जायचं आम्ही ह्याच्यासाठी? बरं, आणि माझंही काय लिहून देत आहे
सर, अजून एक प्रश्न होता.
एकशे शहाऐंशी
सर सर जर आम्ही इथून मागं पाच पाच वेळा
तर तुम्हाला रितसर पत्र देतो आम्ही.
आमचं म्हणणं आहे फक्त.
मतदान केलंय, तर हे आत्ताच कसं काय कळालं प्रशासनाला की ह्याच वेळेस तुमचं नाव दुबारा आलंय म्हणून?
एवढी आपल्या गावची मतदान निघली, माझं नाव कट झालं, मी तिकडं कावा जायचं?
सर? सर सर एक मिनिट, माझं ऑब्जेक्शन याला एक मिनिट सर, माझी विनंती आहे, या तालुक्याचं लोकप्रतिनिधी आहे, या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलेलं आहे की या व्यतिरिक्त इतर विधानसभा मतदारसंघाच्या मतदार यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट आहे. माझं नाव जर इतर मतदारसंघामध्ये समाविष्ट आहे तर त्या मतदारसंघाची मला उल्लेख हवा या ठिकाणी. मला इथं काय केलंय, माझ्या तालुक्यामध्ये एकशे पस्तीस संजय जगताप आहेत, चौदा संजय चंद्रकांत जगताप आहेत. आज मला हे हे लिहून तर चालणार नाही, मी स्पष्टपणे सांगितले, मला ते लिहून हवंय सर माझ्या सुनावणीवरती की हे दुसरं म्हणजे ना कुणी ऑब्जेक्शन घेतलं हे लिहून पाहिजे आणि तो माझा हक्क हक्क आहे मतदार म्हणून त्या ठिकाणी, तर हे मला लिहून हवंय. कुठल्या मतदारसंघात माझं नाव आहे, कुठल्या बेसिसवरती शासनाने माझी नोटीस काढली आणि माझा संपूर्ण दिवस आज वायाला घालवलाय, माझाही आणि अख्ख्या प्रशासनाचा, हेही मला त्या ठिकाणी लिहून पाहिजे सर. हे मला आपण क्लिअर करा. मी.